Welcome back to my channel. तर गौरी गणपती फराळामध्ये आज मी बनवते पातळ पोह्यांचा चिवडा. तोही एकदम कुरकुरीत आणि महत्त्वाचं म्हणजे कमी तेलकट असा, आणि चव म्हणाल तर एकदम जबरदस्त आहे याची. तर त्याची सगळी तयारी तर माझी झालेली आहे. तर आता अगोदर पोहे म्हटलं चाळून घेऊया आणि इकडं आत्तींना म्हटलं मला मिरची कट करून द्या. तर आत्ती इकडं सिरियल बघताय, तर तो एपिसोड मिस झाला नाही पाहिजे असं हे बघा इकडं चालू आहे. तर त्यांना माहीत नव्हतं मी त्यांचं शूट घेतलं होतं इथं ते. तर इथं बघा सगळ्यात अगोदर मी इथं पोहे सगळे असे व्यवस्थित चाळून घेते चाळणीतनं, म्हणजे जे काही घाण असेल त्याच्यामध्ये कचरा वगैरे तर सगळा निघून जाईल म्हणून. पातळ पोहेचा जे चिवडा करायचा ना त्याच्यासाठी लागणारं सगळं साहित्य इथं घेतलं आहे. तर हे बघा पोहे 1 किलो आहेत. इथं थोडासा लसूण घेतला असा अर्धवट बारीक करून, म्हणजे ठेचून म्हणतो तसा. भरपूर असा कढीपत्ता आहे. मखाणे घेतलेले आहेत जेवढे असतील तेवढे. इथं थोडेसे बदाम असे कट करून घेतलेत आणि काजूसुद्धा इथं कट करून घेतलेले. इथे एक मोठा चमच्याच्या वर थोडेसे इथं धने घेतलेले आणि इथे 1-1.5 चमचा होईल तेवढी बडीशेप घेतलेली. इथे हिरवी मिरची घेतलेली कट करून लांबती अशी, शेंगदाणे घेतले भरपूर असे आणि इकडं खोबरं आहे. तर चला आता आपण तयार करूया, बाकी मसाले मी फोडणीत सांगेन. इथं ना सगळ्यात अगोदर ना आता आपण कढई छान अशी कडक गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे जे पोहे आहेत ना हे तर अगदी थोडे थोडे करून ना भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला काही तळून नाहीत घ्यायचे बरं का. आणि मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची आणि त्याच्यावरती हे असं कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे कुरकुरीतसुद्धा होतात आणि लाल होणार नाहीत. आणि इथं बघा मी 1-2 चमचे तेल घातले आणि मग त्याच्यानंतर राहिलेले जे पोहे आहेत ते सगळे असे हलवून मी कुरकुरीत असे करून घेतले. म्हणजे हाताने एकदा आपण चेक करायचं की कुरकुरीत झालेत का नाही असं. तर इथं बघू शकता हे बघा बघा किती छान असे कुरकुरीत झालेत ना. तर ह्या पद्धतीने सगळे पोहे आपण भाजून घ्यायचे. तळल्यानंतर चव छानच लागते, पण आता तुम्हाला माहिती आहे सणामध्ये सगळं तेलकट तेलकटच होतं, त्याच्यामुळे होईल तेवढं कमी तेल वापरायचं असं. तर इथं बघा मी आता एक मोठे 2 चमचे मी इथं तूप घेतलेलं आहे. तूप छान असं गरम केलं आणि त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा होईल एवढी मी इथं मिरची पावडर घातली आणि अगदी थोडंसं नमक घातले. तर त्याला छान असं मस्त मी मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये जे आपण मखाणे घेतले होते तर ते मी इथं परतून घेतलेत. मखाणे पण परतून घेताना लो टू मीडियम फ्लेमवरती ना इथं ह्याला परतून घ्यायचे, म्हणजे कसं एकदम कुरकुरीत होतात आणि क्रिस्पी असं नाही का असं छान लागतं चवीला. आणि त्याच्यानंतर इथं मी भरपूर असं तेल घेतलेलं आहे आता, कारण आपण बाकीचे शेंगदाणे वगैरे जे आहेत ते सगळे इथं तळून घेणार आहे. तर शेंगदाणे बघा एकदम लालसर असं तळून घेतले, खोबरंसुद्धा मस्त असं तळून घेतलं इथं. आणि त्याच्यानंतर इथं ना मी आता काजू तळून घेते. पण काजूला काय करायचं, थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला की काजू लगेच काढून घ्यायचे, कारण ते ऑलरेडी भाजलेले असतात ना, लगेच लाल होतात. बदामाला सुद्धा तसंच केलं, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत बदाम थोडेसे मी इथं तळून घेतले आणि लगेच ते काढून घेतले. बदाम ऑप्शनल आहेत बरं का, तुम्ही घालायचे असतील तुम्हाला तर घालू शकता, नसेल तर राहू द्या. त्याच्यानंतर मग अशी इन्ग्रेडियंट्समध्ये ना डाळ दाखवायचं राहून गेलं होतं, तर डाळसुद्धा तळून घेतलं आणि इथं मग सगळ्यात लास्टला मी इथं कढीपत्ता तळून घेतला. पण इथं काय झालं की आता फोडणी टाकायची म्हणून मी तेल कमी केलं होतं कढईतलं आणि त्याच्यात तेवढ्यामध्ये तेलात ना कढीपत्ता चांगला तडतडा म्हणजे होईना म्हणून मी थोडीशी कढई वाकडी केली आणि मग कढीपत्ता तळून घेतला. त्याच्यानंतर अशी लांब कट केलेली मिरची मी अशी छान मस्त तळून घेतली बघा. तसं तर तुम्ही छोटी छोटीसुद्धा कट करू शकताय.
पण लांब अशी छान वाटते मधून. आणि त्याच्यानंतर इथं मग मी आता फोडणी द्यायला लागली. तर फोडणीसाठी इथं एक मोठा चमचा होईल एवढे मी इथं मोहरी घातलेले, थोडीशी हिंग पावडर घातली, एक चमचा होईल म्हणजे थोडासा मोठा चमचा बरं का मी जिरे घातले आणि त्याच्यानंतर भरपूर असा ठेचलेला लसूण घातला इथं. तर लसूण छान परतला की त्याच्यामध्ये ना इथे एक मोठे 2 चमचे होईल एवढी मी इथं हळद घातलेली, कारण आता 1 किलोचा चिवडा म्हणला तेवढी तर हळद पाहिजेच ना. आणि इथं चवीपुरतं मीठ घातलं, म्हणजे साधारण मी इथं 3 चमचे मीठ वापरलेलं आहे बरं का, तुमच्या म्हणजे ह्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याच्यानंतर इथं मोठे 2 चमचे मी इथं बारीक केलेली साखर घातलेली. साखर मी नेहमीच तेलामध्ये टाकते कारण ती छान व्यवस्थित मिक्स होते म्हणून. तर त्याच्यानंतर इथं बघा हा जो आपल्या भाजलेला जो मसाला होता तो इथं मी याच्यामध्ये घालून घेतला पातेल्यामध्ये आणि ह्याला तर छान मस्त मिक्स करून घ्यायचं. आता पूर्णच आपले जे पोहे आहेत ते तळलेले नाही आहेत, पूर्णच कोरडे कोरडे लागू नयेत म्हणून थोडंसं मी फोडणीमध्ये तेल ठेवलं होतं. आणि ह्याला बघा आता छान मस्त असा मी हलवून घेते आणि दिसायला जेवढा सुंदर असतो ना तेवढाच खायलासुद्धा अप्रतिम लागतो बरं का चिवडा. बघू शकताय तुम्ही कलर वगैरे ह्याचा कसला मस्त आलाय ना, आणि असं एकदम असं वाटायचं की बघता क्षणी घेऊन खावं. हे बघा बघू शकताय तुम्ही किती असं कुरकुरीत आणि छान बनलाय ना. आणि असं बघून असं वाटायचं की मला परातीमधून काढायलाच नको, तर ही आहे अशीच परात ठेवून देऊया म्हणून असं मस्त दिसताना छान दिसत होतं ना. तर ह्या पद्धतीनं नक्कीच तुम्ही चिवडा ट्राय करा आणि कसा वाटतो व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्याच नेक्स्ट रेसिपीसोबत, नेक्स्ट व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.